नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागामध्ये गट क या पदाची भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या पदासाठी होणार आहे, याची पात्रता काय राहणार आहे, याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ही जी भरती आहे ही कनिष्ठ आरेखक या पदासाठी निघालेली असून याची एकूण अठ्ठावीस जागा आहे. बघा याची पात्रता काय आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे. तर
तर बघा मित्रांनो, नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग या ठिकाणी भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे कनिष्ठ आरेखक, गट क ची प पोस्ट आहे ही आणि याची एकूण जागा जी आहे ते अठ्ठावीस आहे. तर यामध्ये तुम्हाला वेतन मिळणार आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. तर या ठिकाणी कॅटेगरीनुसार जागा चेक करून घ्या. एस सीच्या एकूण तीन जागा आहे, एस टीच्या दोन, विजा एक, भजब एक, भजक एक, भजड एक, विमाप्र एक, ओ बी सी पाच, ई डब्ल्यू एस तीन आणि ओपन कॅटेगरी सात. तर अशा एकूण अठ्ठावीस जागा आहे आणि यामध्ये समांतर आरक्षण पण दिलेले आहे, जसे की महिला, खेळाडू, माजी सैनिक. हे तुम्हाला अर्ज भरताना व्यवस्थित चेक करावं लागेल. याची पात्रता मागितली आहे दहावी पास, कमीत कमी दहावी पास असणे गरजेचं आहे आणि सोबत तुम्हाला दोन वर्षाचा स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण प्रमाणपत्र, लक्षात ठेवायचं, स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा शासनाने वेळोवेळी घोषित केलेली इतर कोणतीही समतुल्य अर्हता धारण केलेली असावी. ठीक आहे, म्हणजे तुमचं या ठिकाणी दोन वर्षाचा डिप्लोमा मागितला स्थापत्य किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक यामधला. ठीक आहे, संपूर्ण पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. वयोमर्यादा असणार आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये आणि माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर बघा मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात जी होणार आहे ते एकोणीस जून, एकोणीस जून सायंकाळी पाच वाजतापर्यंत होणार आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे वीस जुलै. वीस जुलैपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. एकोणीस जूनपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर संपूर्ण जे पी डी एफ आहे हे साईटवर उपलब्ध केल्या जाईल एकोणीस तारखेला. या साईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करू शकता. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवर पण उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल.
तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, एकोणीस तारखेपासून अर्ज भरायला सुरुवात होणार असून वीस जुलैची अंतिम तारीख आहे. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.